तो फायनली मित्रांनो अशी डिश रेडी केली आहे, सर्व केली आहे. तुम्ही पाहू शकता चिकन सुखं खूप छान सुंदर असा चिकन सुखा बनला आहे. पीसेस सुद्धा खूप छान सुंदर असे शिजले आहेत. तर एकदा अवश्य तुम्ही बनवा आणि आनंद घ्या या डिशचा, रेसिपीचा. चिकन आहे ना छान असा मॅरिनेशन झाला आहे आणि इथे उभ्या स्लाइसमध्ये कांदा सुद्धा चिरला आहे, टोमॅटो सुद्धा चिरला आहे उभ्या स्लाइसमध्ये. आणि आपल्याला जो एक पेस्ट बनवायची अद्रक लसूण आणि मिरचीची ती सुद्धा रेडी आहे. पाहू शकता आपली जी काश्मीरी मिरची, त्यानंतर लाल लवंगी मिरची, लसूण, कढीपत्ता खूप छान प्रकारे तेलात भाजला गेला आहे, लालसर झाला आहे. तर ऑलमोस्ट एक दहा मिनिटे झाली आहेत. तुम्ही पाहू शकता आपला जो कांदा आहे ना मस्त असा कुरकुरीत भाजला गेला आहे तेलामध्ये. पण आहे ना जेवढा आपण मॅरिनेशन केला एक किलोच्या क्वांटिटीतला तो संपूर्ण चिकन आहे ना याच्यात घालूया. पीसेस पाहू शकता तुम्ही मस्त असे मॅरिनेशन झाले आहेत. टोमॅटो आहे ना आपण पाहू शकता तुम्ही मोठ्या स्लाइसमध्ये कापलाय. हा जेव्हा मेल्ट होईल ना तेव्हा याचा सुद्धा एक छान असा स्वाद येईल. तर पाहू शकता मित्रांनो आपला जो चिकन मसाला आहे ना सुखा खूप छान असा शिजला आहे. चिकन सुखं जे आपण बनवलं आहे चाखण्यासाठी, स्नॅक्समध्ये खाण्यासाठी, तर सुंदर असं शिजलं आहे. तुम्ही कंडिशन पाहू शकता. तर मित्रांनो तोंडाला पाणी सुटणार चमचमीत असं सुखद चिकन जर तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये पाहायला भेटेल ना तर मला खूप आनंद होणार आहे. चिकन तर भरपूर अशा रेसिपीज आहेत यूट्यूबवर, भरपूर साऱ्या वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपीज आहेत, पण एकदम सुख्या टाईपमध्ये सुख्खं चिकन ज्याला बोलतायत ना, आणि एक एक चिकनचं पीस सुद्धा मसाल्यात लटपट असं चिकन आज आपण बनवलं आहे, बनवणार आहोत. तर संपूर्ण रेसिपी व्हिडिओ पहा, कोणते कोणते पदार्थ घेतले आहेत आणि कशा प्रकारे हा चिकन सुखा बनवला आहे ना, ही संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी देणार आहे.
तर नमस्कार मित्रांनो, मी निलेश तुमचं पुन्हा एकदा स्वागत करत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन रेसिपीमध्ये, व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आज आपण एक चमचमीत स्वादिष्ट असं तेलात फ्राय केलेलं चिकन सुखा बनवणार आहोत. टेस्टी अशी डिश आहे, खाण्यास स्नॅक्समध्ये तुम्ही खाऊ शकता, असंही चखना टाईपमध्ये खाऊ शकता. थम्सअप झालं, स्प्राईट झालं, कोल्ड्रिंक्स बरोबर सुद्धा याचा एन्जॉय घेऊ शकता मित्रांनो. अशीच एक आपण रेसिपी डिश बनवली आहे, चमचमीत स्वादिष्ट असा सुखं चिकन. तर मित्रांनो संपूर्ण व्हिडिओ पहा आणि आनंद घ्या या व्हिडिओचा, रेसिपीचा. आणि जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल ना मित्रांनो तर तुमच्या मित्रमंडळी, फॅमिली सोबत नक्की शेअर करा, कमेंटद्वारे तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा आणि आनंद घ्या रेसिपीचा. झटपट अशी बनणारी ही डिश आहे, रेसिपी आहे. थोडी मेहनत तर घ्यावीच लागेल. हॉटेल, रेस्टॉरंट, धाब्यांना तर आपण ऑफकोर्स चिकनचे भरपूर सारे पदार्थ, व्हरायटी खातो, पण घरच्या घरी हा चिकन जो सुखा बनवलाय ना आपण, तो एकदा बनवा आणि आनंद घ्या. तर चला सुरू करूया आजची रेसिपी डिश. पण त्याच्या अगोदर हा चिकन सुखा बनवण्यासाठी कोणते कोणते साहित्य घेतले आहेत, इंग्रेडिएंट वापरले आहेत ना, ते संपूर्ण जाणून घ्या. तर जो चिकन सुखा बनवतोय ना आपण, त्यासाठी ते पाहू शकता एक किलोच्या क्वांटिटीतला चिकन घेतला आहे. त्याच्यात कलेजी आहे, पेटा आहे, त्यानंतर बॉन विथ बॉन संपूर्ण पीसेस घेतले आहेत. मस्त असं हळदी आणि मिठाच्या पाण्यात धुवून घेतलंय स्वच्छ. त्यानंतर इथे उभ्या स्लाइसमध्ये कांदा कापला आहे. उभ्या स्लाइसमध्येच तुम्हाला सुद्धा कापायचं आहे या रेसिपीसाठी, डिशसाठी. त्यानंतर इथे उभे टोमॅटो आहेत, तीन टोमॅटोचा वापर केला आहे. कांदे सुद्धा तीन घेतले आहेत. त्यानंतर खूप सारी अशी दही घेतली आहे फेटलेली, एक दोनशे ते अडीचशे ग्राम दही आहे. दहीचा छान असा स्वाद येतो, फ्लेवर येतो. ऑलमोस्ट आपल्या रेसिपीमध्ये दही नक्कीच असते. त्यानंतर ते वाटणसाठी ना हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, एक सहा ते सात मिरच्या आहेत, अद्रक आहे आणि लसूण आहे. त्यानंतर इथे बारीक चिरलेली फ्रेश कोथिंबीर आहे, हा निंबू आहे मॅरिनेशनसाठी. फोडणीसाठी इथे लसूण घेतला आहे, कसुरी मेथी आहे टेस्ट आणि स्वादसाठी. इथे मीठ घेतलं आहे. इथे तडक्याला दोन प्रकारच्या मिरच्या घेतल्या आहेत, एक लाल तिखट आणि एक शंकेश्वरी आहे. इथे कढीपत्ता घेतला आहे फोडणीसाठी. इथे काळा मिरी पावडर आहे, धणे पावडर आहे, जिरा पावडर आहे, हा आपला लाल तिखट आहे, हळद आहे आणि हे वाटलेले अख्खे मसाले आहेत. तर ह्या संपूर्ण साहित्यात ना आज आपण चिकन सुखा बनवणार आहोत मस्त तेलात भाजून. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. संपूर्ण साहित्य मी सांगितले आहेत. आपण जो चिकन सुखा बनवतो त्यासाठी कोणते कोणते इंग्रेडिएंट घेतलेत आणि कशा प्रकारे आपण चिकन सुखा बनवणार आहोत. तर सर्वप्रथम इथे चिकन आहे, पाहू शकता तुम्ही, मस्त असा स्वच्छ वॉश करून घेतलाय. सर्वात अगोदर ही जी दही आहे ना, छान अशी फेटली आहे, ती थोडीशी दही घालायची याच्यात.
आणि बाकी जेव्हा आपण चिकन शिजवू ना त्यावेळेस आपल्याला घालायची. दही घातली आहे. आता घालूया थोडे थोडे मसाले. तर मसाल्यामध्ये ना सर्वप्रथम कुटलेले मसाले आहेत, अख्खे गरम मसाले अर्धा चम्मच घातला आहे. त्यानंतर इथे काळा मिरी आहे तो सुद्धा आपण अर्धा चम्मच घालणार आहोत. इथे हळद आहे, एक पूर्ण मोठा चम्मच हळदीचा घातलाय. अर्धा चम्मच आपण घालणार आहोत लाल तिखट. त्यानंतर घालणार आहोत एक मोठा चम्मच धणे पावडर. त्यानंतर घालणार आहोत एक अर्धा चम्मच जिरा पावडर. त्यानंतर चवीनुसार मीठ मॅरिनेशनसाठी आता फक्त चवीनुसार आता घालतोय. ह्याच्यात घालणार आहोत आपण हा निंबू, अर्धा निंबू घेतलाय. निंबूचे खूप सारे फायदे आहेत, भरपूर वेळा मी सांगितले आहेत. तर अर्धा निंबू सुद्धा घालूया. आता या स्टेजवर घालूया थोडंसं तेल. तेलात आपण आहे ना छान असा मॅरिनेशन करणार आहोत. तर थोडंच तेल घातलंय आता मी. आणि मस्त आहे ना हा संपूर्ण जो चिकन आहे ना त्याला मॅरिनेशन करून घेऊया, एकजीव करून घेऊया, जेणेकरून आपला कांदा वगैरे टोमॅटो भाजतोय आणि जी काय पुढची प्रोसेस करतोय ना तोपर्यंत दह्यामध्ये आहे ना मस्त आपला चिकन मॅरिनेशन होईल आणि सुंदर अशी टेस्ट येईल. आणि ज्यावेळेस कांदा टोमॅटो आपण जो भाजू ना त्याच्यात खाण्याचा एक स्वाद छान येईल. सुखा चिकन बनवतोय ग्रेव्हीवाला, छान अशी डिश आहे, अवश्य एकदा तुम्ही बनवा आणि आनंद घ्या या डिशचा, रेसिपीचा. तर ऑलमोस्ट मित्रांनो आपला चिकन तर छान प्रकारे मॅरिनेशन करून झाला आहे. तुम्ही रंगत पाहू शकता, खूप सुंदर अशी रंगत आली आहे. आता याला आहे ना एक पंधरा ते वीस मिनिटं पंचवीस मिनिटं जोपर्यंत आपली बाकीची तयारी होते ना तोपर्यंत छान असा मॅरिनेशन करून घेऊया आणि पुढची प्रोसेस करूया. चिकन तर आपला मॅरिनेशन झाला आहे छान रीत्या. तुम्ही पाहिलं असेल चिकन कशा प्रकारे मॅरिनेशन केलं आणि कोणते कोणते साहित्य आपण घेतले आहेत. आता पुन्हा एकदा पाहून घ्या, आपला हा जो चिकन आहे ना छान असा मॅरिनेशन झाला आहे. आणि इथे उभ्या स्लाइसमध्ये कांदा सुद्धा चिरला आहे, टोमॅटो सुद्धा चिरला आहे उभ्या स्लाइसमध्ये. आणि आपल्याला जो एक पेस्ट बनवायची अद्रक लसूण आणि मिरचीची ती सुद्धा रेडी आहे. आता काय करूया, कांदा आणि टोमॅटो आपला भाजतोय ना तोपर्यंत ही अद्रक लसूण मिरचीची ना एक पेस्ट बनवून घेऊया तिखटपणासाठी, जेणेकरून जो आपण चिकन भाजू ना त्यावेळेस छान अशी टेस्ट स्वाद येईल. तर चला कांदा आणि टोमॅटो बाकी काय इन्ग्रेडियंट आहे ना भाजून एक छान असा बॅटर बनवूया. तोपर्यंत आपला इथे चिकन सुद्धा मॅरिनेशन होतं आणि छान अशी पेस्ट एक तयार करू. तर घेतला एक फ्राय पॅन, तुमच्याकडे जे काय असेल ते घ्या, नॉनस्टिक कढाई किंवा जे काय भांडं टोप वगैरे असेल किंवा कढई असेल त्याच्यात घ्या. रेग्युलरली आपल्या किचनमध्ये जो सेटअप आहे मी त्याच्यातच बनवतोय. तर नॉनस्टिक फ्राय पॅन आहे हा, तो घेतलाय. सर्वात अगोदर याच्यात घालूया तेल, आपल्या गरजेनुसार घालायचं आहे. तेल घातलंय. तेल आहे ना छान प्रकारे गरम करून घेऊया. तेल गरम झाला ना का पुढची प्रोसेस कशी काय ना ते तुमच्यापर्यंत मी शेअर करतो. तेल आहे ना छान प्रकारे गरम झाला आहे. गॅसचा फ्लेम स्लोच ठेवला आहे, जास्ती फास्ट वगैरे केला नाही. तर सर्वात अगोदर हा कढीपत्ता आहे ना तो कढीपत्ता घालूया. फोडणीसाठी आपण फोडणीची तयारी करतोय. त्यानंतर इथे लसूण आहे, पाहू शकता बारीक कापून घेतलाय, लसूण सुद्धा घालूया. आणि ह्या ज्या आपण मिरच्या दोन सांगितल्या ना तुम्हाला, एक लाल तिखट मिरची घेतली आहे लवंगी, आणि ही दुसरी फोडणी तडक्यासाठी घेतली आहे, ती सुद्धा घालूया. आणि छान आपला आहे ना कढीपत्ता आणि जो आपले मिरच्या आणि लसूण आहे ना त्यांना मस्त गोल्डन कलर येईपर्यंत तेलामध्ये भाजून घेऊया. तर पाहू शकता आपली जी काश्मीरी मिरची, त्यानंतर लाल लवंगी मिरची, लसूण, कढीपत्ता खूप छान प्रकारे तेलात भाजला गेला आहे, लालसर झाला आहे. आता या स्टेजवर काय करूया, हा जो स्लाइस उभ्या स्लाइसमध्ये आपण कांदा चिरलाय ना तो कांदा घालूया आणि त्याला सुद्धा आहे ना एकदम गोल्डन कलर येईपर्यंत फ्राय करायचा, कडक करायचा. तर चला कांदा तर आपला घातला आहे. आता कांद्याला आहे ना मस्त प्रकारे भाजून घेऊया. जोपर्यंत लाल होत नाही, कडक क्रिस्पी होत नाही ना तोपर्यंत कांद्याला भाजून घ्यायचं आहे. आपण बिर्याणीला बरिस्ता बनवतो ना त्या प्रकारे ह्या कांद्याला सुद्धा भाजायचंय. आता आपला कांदा वगैरे भाजतोय ना तोपर्यंत पाहू शकता ह्या ज्या मिरच्या आहेत, लसूण, अद्रक आहे ना याची एक पेस्ट बनवून घेऊया छान अशी. कांदा भाजला की त्याचा सुद्धा आपल्याला वापर उपयोग करायचा आहे. तर पुन्हा पाहून घ्या, इथे हिरव्या मिरच्या आहेत, इथे अद्रक आहे, लसूण आहे. आपल्याला याची छान अशी पेस्ट घेतला इथे मिक्सी जार, मिक्सी जार मध्ये हे संपूर्ण इंग्रेडिएंट घालून आहे ना याची छान अशी पेस्ट प्युरी बनवूया. तर ऑलमोस्ट एक दहा मिनिटे झाली आहेत. तुम्ही पाहू शकता आपला जो कांदा आहे ना मस्त असा कुरकुरीत भाजला गेला आहे, तेलामध्ये भाजला आहे. आता या स्टेजवर काय करायचे माहिती आहे का, याच्यात आपल्याला घालायचे मीठ, कारण आता आपण याच्यात चिकन घालणार आहोत डायरेक्टली. तर ऑलरेडी आपण मॅरिनेशनसाठी मीठ घातलं होतं, तर हलकं असं मीठ घातलंय जेणेकरून कांदा सुद्धा भाजेल आणि आपला चिकन सुद्धा आहे ना मस्त तेलामध्ये भाजेल आणि मिठाचा एक फ्लेवर येईल. आणि त्याचबरोबर ही पेस्ट पाहू शकता, ही सुद्धा रेडी झाली आहे, ही सुद्धा आपण घालणार आहोत. आणि इथे आपला चिकन सुद्धा मस्त मॅरिनेशन झालाय, पाहून घ्या. तर कांदा आपला आहे ना ऑलमोस्ट बरीचशा टाईप फ्राय झालाय, कुरकुरी असा फ्राय झाला आहे, तेलात भाजला गेला आहे. आता या स्टेजवर काय करूया, हा जो चिकन आहे ना जेवढा आपण मॅरिनेशन केला एक किलोच्या क्वांटिटीतला तो संपूर्ण चिकन आहे ना याच्यात घालूया. पीसेस पाहू शकता तुम्ही, मस्त असे मॅरिनेशन झाले आहेत. याच्यात कळेजी आहे, पोट्टा आहे, म्हणजे बट कोंबड्याची. तर गॅसचा फ्लेम करूया स्लो आणि हा जो चिकन आहे ना त्याला या कांद्याबरोबर आहे ना मस्त छान असा परतून घेऊया. तर ऑलमोस्ट मित्रांनो एक पाच मिनिटं झाले, तुम्ही पाहू शकता आपला जो चिकन आहे ना मस्त कांद्याबरोबर असा फ्राय करून घेतला आहे. तर याला आहे ना एक पाच ते दहा मिनिटं ना मस्त तेलात असं फ्राय करायचं आहे. चिकन आहे ना ऑटोमॅटिकली टाईट होईल. आणि या स्टेजवर काय करू, हा जो टोमॅटो आहे ना आपण पाहू शकता तुम्ही मोठ्या स्लाइसमध्ये कापलाय, हा जेव्हा मेल्ट होईल ना तेव्हा याचा सुद्धा एक छान असा स्वाद येईल. तर आता काहीच याच्यात घालायचं नाही, टोमॅटो बरोबर याला एक दहा मिनिटांना मस्त भाजून घ्यायचंय. तर चला दहा मिनिटं आहे ना टोमॅटो बरोबर चांगलं भाजतो, शिजवून घेतो टोमॅटो बरोबर. आणि असं त्याला भाजून भाजून आपल्याला आहे ना चिकन सुखा बनवायचंय. आता टोमॅटो आपला दहा मिनिटानंतर मस्त मेल्ट होईल. त्यानंतर ही जी आपण पेस्ट बनवली आहे ना ती पेस्ट घालून आहे ना हा चिकन शिजवणार आहोत. तर आता मीठ तर आपण एकदा मॅरिनेशनला घातलं होतं, नंतर थोडं मीठ सुद्धा घातलंय. आता याला असं शिजवूया. तर या स्टेजवर काय करूया, फ्राय पॅनचं झाकण ठेवूया आणि एक दहा मिनिटासाठी ना चिकनला छान असं भाजून घेऊया. तर चला तुम्हाला दहा मिनिटानंतर भेटतो आणि पुढची प्रोसेस कशी काय करतो ना ते तुमच्यापर्यंत मी शेअर करतो. तर मित्रांनो ऑलमोस्ट एक दहा मिनिटं झाली आहेत, फ्राय पॅनवरचं झाकण काढूया आणि पाहूया कंडिशन. तर पाहू शकता मित्रांनो आपला जो चिकन आहे ना मस्त असा भाजला गेलाय, टोमॅटो सुद्धा आहे ना तो सुद्धा मस्त असा मेल्ट मऊ झाला आहे. थोडेफार चंक्स आहेत टोमॅटोचे. तर अशाच प्रकारे तुम्हाला सुद्धा आहे ना चिकनला भाजायचे तेलात. तर आता या स्टेजवर काय करूया, हा जो आपण वाटण बनवला आहे ना तुम्ही पाहू शकता, तिखटपणासाठी आपल्या गरजेनुसार घालूया. तर मी थोडाच घातलाय, जास्त तिखट करणार नाही होत. तुम्ही जर मागची रेसिपी पाहिली असेल अंड्यांची, त्याच्यात सुद्धा मी सांगितलं आहे की गरमीचं प्रमाण वाढलं आहे, जेवढं कमी तिखट आणि वाटण मसालेदार खाऊ ना तेवढं शरीरासाठी खूप चांगलं आहे. पण जेव्हा जेव्हा आता या ज्या आपण मटन चिकन अशा नॉनव्हेजच्या ज्या रेसिप्या बनतील ना त्याच्यात दहीचा वापर आणि जे धणे आहेत ना त्यांचा वापर उपयोग आपण करणार आहोत, कारण दही ही पचनासाठी खूप चांगली आहे, डायजेशनसाठी, डायजेशन आपला चांगला करते. त्यानंतर दहीचे खूप सारे फायदे आहेत आणि धणे आहे ते शरीरासाठी थंड असतात, पोटात ते जरा थंडपणा करतात, म्हणून आपण धणे पावडर सुद्धा जास्त प्रमाणात घालणार आहोत गरमी जाईपर्यंत. आणि चिकन सुद्धा हा गरम असतो, अंडे गरम असतात, मटण थोडा थंड आहे, याची तुम्ही काळजी घ्या आणि तिखटपणा आपल्या गरजेनुसार बनवा. तर आपण याच्यात घातली आहे जी पेस्ट वाटण बनवला तर तो आता या स्टेजवर काय करूया, ही जी कसुरी मेथी आहे ना तुम्ही पाहू शकता, अशा प्रकारे हातावर घ्या, तिला क्रश करा, क्रंच करा, बारीक पावडर करून आहे ना ही कसुरी मेथी सुद्धा घाला. याच्याने सुद्धा एक छान असा सुंदर स्वाद येतो, हिचा सुद्धा एक फ्लेवर येतो छान असा मटन चिकन किंवा भाजी वगैरे बनवली त्याच्यात सुद्धा. तर चला यांना एकजीव करून घेऊया आणि चिकनला सुद्धा आपल्याला ह्याच प्रकारे असंच भाजायचं आहे. तर एक दोन मिनिटं आहे ना आपण जो वाटण घातलंय ना दोन ते तीन किंवा पाच मिनिटं आहे ना असंच मंद गॅसवर भाजून घेऊया. जो वाटणाचा कच्चपणा आहे तो निघून जाईल आणि चिकनमध्ये छान असा मुरेल. तर चला फ्राय पॅनचं झाकण पुन्हा ठेवूया आणि पुन्हा दोन तीन पाच मिनिटं तुम्हाला जोपर्यंत जमेल आवडेल तोपर्यंत तुम्ही ठेवा, भाजून घ्या. तर चला मी सुद्धा एक पाच मिनिटं ठेवतो, मसाले संपूर्ण भाजून घेतो. त्यानंतर दही घालूया, दह्यात त्याला शिजवून घेऊया, ग्रेव्ही सुद्धा त्याची बनवूया आणि झटपट रेडी करून तुमच्यासाठी सर्व करून दाखवतो चिकन मसाला सुखं बनवतोय आपण तो. खाण्यास स्वादिष्ट सुंदर अशी डिश आहे, तर अवश्य एकदा बनवा. तर चला एक पाच मिनिटं आहे ना हा चिकन आहे ना मस्तपैकी भाजून घेऊया. तर ऑलमोस्ट मित्रांनो पाच मिनिटं झाली आहेत, फ्राय पॅनवरचं झाकण काढूया आणि पाहूया कंडिशन आपल्या चिकनची. तर पाहू शकता मित्रांनो रोगन सुद्धा वर आला आहे, जो तेल आहे तो, आणि मसाले आपले प्रॉपर भाजले गेले आहेत. आता याच्यात तर आपण मसाले वगैरे अजून घातले नाहीयेत, जे काय मॅरिनेशनसाठी घातले होते ना तेच मसाले घातले होते. तर आता या स्टेजवर काय करूया, आपले जे गरजेचे मसाले आहेत ना तेच घालूया. तर सर्वात अगोदर पाहू शकता आता पुन्हा आपण हळद घालतोय. हळद ही खूप छान असा स्वाद फ्लेवर देते. त्यानंतर धणे पावडर घालतोय. तुम्हाला मी मगाशीच बोललो, गरम वस्तूमध्ये जेवढ्या थंड वस्तू घेणार ना तेवढं शरीरासाठी खूप सुंदर आहेत, छान आहेत. आणि या स्टेजवर घालणार आहोत आपण थोडीशी जिरा पावडर. जिऱ्याने एक छान असा स्वाद आहे. बाकी लाल तिखट वगैरे आपण घालणार नाही आहोत. आणि त्यांना आहे ना एकजीव करून घेऊया जे मसाले आपण घातले त्यांना. आणि बाकी मसाले तर आपण घालणार नाही आहोत. मिरच्यांची पेस्ट सुद्धा घातली आहे. आणि अगोदर आपण जेव्हा मॅरिनेशन केलं तेव्हा काळा मिरी पावडर, त्यानंतर आपले जे लाल मसाले, आगरी लाल मसाला, तो संपूर्ण इंग्रेडिएंट पदार्थ घातले होते. आता या स्टेजवर काय करूया, ही जी दही आपण ठेवली होती ना फेटलेली ती सुद्धा घालूया आणि छान असे या दह्याबरोबर आहे ना हा चिकन पुन्हा शिजवून घेऊया. एक पाच ते सात मिनिटं दहा मिनिटं मस्त चिकनला शिजवायचंय. आता पाणी वगैरे आपल्याला घालायचे नाही, दही आहे ना आपला पाणी रिलीज करेल आणि छान सुंदर असा या दह्यामध्येच हा चिकन शिजेल चांगल्या प्रकारे.
आणि मस्त अशी टेस्ट आणि स्वाद येईल त्याच्यात. तर चला एक पाच ते दहा मिनिटं ना पुन्हा याला ना वाफेवर शिजवूया. फ्राय पॅनचं झाकण करूया बंद आणि जे काय स्टीम वाफ बनेल आणि दही आपला पाणी सोडेल त्याच्यातच हा छान असा भाजेल. म्हणून सुरुवातीलाच बोललोय आज आपण चिकन सुखा बनवतोय एक वेगळ्या पद्धतीतला. तुम्ही स्नॅक्समध्ये सुद्धा खाऊ शकता आणि चखण्यामध्ये सुद्धा खाऊ शकता. आणि होळी सुद्धा लवकरच येत आहे, होळीसाठी तुम्ही डिश बनवा, अवश्य बनवा घरच्या घरी आणि आनंद घ्या या डिशचा. तर चला फ्राय पॅनचं झाकण ठेवूया, पाणी वगैरे आपण आता घालणार नाही आहोत. याच वाफेवर वाफेच्या पाण्यात हा चिकन. तर दहा मिनिटानंतर ना पुन्हा तुम्हाला भेटतो आणि पुढे काय इन्ग्रेडियंट घालतो, घालून आहे ना ही डिश आपली रेडी करतो. ऑलमोस्ट एक पाच ते सात मिनिटं झाली आहेत. फ्राय पॅनवरचं झाकण काढूया आणि पाहूया आपल्या कंडिशन चिकनची. तर मित्रांनो पाहू शकता रोगन सुद्धा वर आला आहे. याचा अर्थ आहे की चिकन आपला आणि जे मसाले आहेत ना प्रॉपरली शिजले आहेत. दहीनी सुद्धा आपला कमाल केला आहे, पाणी वगैरे सोडलं आहे. आपण याच्यात पाणी घातला नव्हता. तर रंगत पाहू शकता, खूप सुंदर अशी रंगत आली आहे आणि आपला चिकन सुद्धा मस्त शिजला आहे. आता याला काय करायचं आहे आपल्याला मित्रांनो, ड्राय करायचं सुखं. मी सुरुवातीला सांगितलं होतं की आपण चिकन सुखं बनवतोय, तुम्ही चखण्यासाठी आणि स्नॅक्ससाठी सुद्धा खाऊ शकता. तर खूप सुंदर अशी डिश आहे, ग्रेव्ही सुद्धा खूप छान झाली आहे. तुम्हाला जर अशी ग्रेव्ही जर आवडत असेल तर याच प्रकारे ठेवा, नाहीतर तुम्ही याला सुखं सुद्धा करू शकता. मी एकदम सुखं करतोय. ऑलमोस्ट आपला चिकन सुद्धा शिजला आहे, खूप झाला आहे. एक वीस ते पंचवीस मिनिटं झाली आपण याला शिजवतोय चांगलं तेलात, छान प्रकारे फ्राय करतोय. तर मस्त अशी रंगत निघून आली आहे. तर चला एक पाच ते दहा मिनिटं अजून येण्याला सुकूया, पूर्ण ड्राय करूया आणि ड्राय झाल्याच्या नंतर तुम्हाला सर्व करून दाखवतोय चिकन सुखं. खूप सुंदर टेस्टी अशी डिश आहे, एकदा अवश्य बनवा. तुम्हाला मी सुरुवातीला सांगितली आहे, होळी येत आहे, होळी जवळच आहे, तर ही रेसिपी डिश बनवा. बहुतेक हा व्हिडिओ आहे ना होळीच्या एक दोन दिवस अगोदरच मी पोस्ट करेन, की जेणेकरून तुम्ही सुद्धा या प्रकारे बनवू शकता. व्हिडिओ तर ऑलरेडी बनवलेले असतात, पण काही व्हिडिओ आहेत ना, आता मधीच मी तुम्हाला सांगितलं की आपली जेजुरीची सिरीज चालू होती, चार व्हिडिओ होते, एक दोन दिवसाआड तीन दिवसाआड त्यासुद्धा सिरीज मी टाकत होते. चार व्हिडिओ म्हणजे दहा ते बारा दिवसाची गॅप येते आणि आपल्या ऑलमोस्ट या व्हिडिओ आहेत ना ऑलरेडी बनवलेल्या असतात अगोदर, फक्त हे ना ते शेड्यूल करून आहे ना मी स्टेप बाय स्टेप जसे काही वार असतात त्या वारांना मी पोस्ट करत असतो. तर ही व्हिडिओ पण आहे ना मी जेणेकरून होळीच्या अगोदरच पोस्ट करेन आणि त्याच्यात तुम्ही ही डिश बनवा आणि आनंद घ्या होळीत चाखणा किंवा स्नॅक्समध्ये खाण्यासाठी. तर चला याला ड्राय करून घेऊया आणि ड्राय झाल्याच्या नंतर ना तुम्हाला सर्व करून दाखवतो आजची डिश, ती आहे चिकन सुखा.
तर मित्रांनो फ्राय पॅनवरचं झाकण काढूया. ऑलमोस्ट एक दहा मिनिटं आपण ठेवलं आहे. तर पाहू शकता कंडिशन, आपला जो चिकन आहे ना खूप छान असा शिजला आहे, सुका झाला आहे. चिकन मसाला जो आपण बोललो होतो ना सुरुवातीला तो रेडी झाला आहे. तुम्ही चाखण्यामध्ये किंवा स्नॅक्समध्ये खाऊ शकता. आता या स्टेजवर काय करूया, याच्यावर घालूया फ्रेश कोथिंबीर गार्निशिंगसाठी आणि गॅसचा फ्लेम करूया बंद आणि पाच मिनिटं ना असंच वाफेवर स्टीमवर ठेवूया. आणि त्यानंतर हे ना काय कंडिशन आणि कसं रोगण वगैरे निघून येतो ना ही संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत शेअर करेन आणि डिश सजवून थाळी सजवून हे सुद्धा तुम्हाला मी दाखवेन. तर चला पुन्हा एक पाच मिनिटासाठी ना फ्राय पॅनवरचं झाकण ठेवूया आणि गॅसचा फ्लेम करूया बंद आणि असंच वाफेवर शिजवूया एक ठेवूया एक पाच ते दहा मिनिटासाठी आणि रंगत निघून येईल. तर चला फ्राय पॅनचं झाकण ठेवलंय, पाच मिनिटानंतर ना पुन्हा भेटतो आणि आजची डिश थाळी तुम्हाला सर्व करून दाखवतो. तर ऑलमोस्ट मित्रांनो एक पाच मिनिटं झाली आहेत गॅसचा फ्लेम बंद करून. तर फ्राय पॅनचं झाकण काढूया आणि पाहूया कंडिशन. तर पाहू शकता मित्रांनो आपला जो चिकन मसाला आहे ना सुखा खूप छान असा शिजला आहे. चिकन सुखं जे आपण बनवलं आहे चाखण्यासाठी स्नॅक्समध्ये खाण्यासाठी तर सुंदर असं शिजलं आहे, तुम्ही कंडिशन पाहू शकता. तर चला सर्व करूया आजची डिश आणि सर्व करून तुम्हाला मी दाखवतो कशा प्रकारे आपला जो रेडी झाला आहे चिकन सुखं ते. तर मित्रांनो सर्व करूया डिश. इथे घेतला एक बाउल आणि त्याच्यात घेऊया चिकनचे पीसेस. लेग पीस घेतलंय छोटेवाले, त्यानंतर इथे एक काळेजी घेतली आहे, थोडीशी ग्रेव्ही घेऊया, मसाला जो आपण मसाला बनवला आहे तो. आणि चिकनचे पीसेस सुद्धा खूप छान दिसतायत, शिजलंय मस्त असं. थोडी वरनं घालूया ग्रेव्ही, सुखं बनवलं आहे त्यामुळं कसं सुखं खाण्यात एक स्नॅक्समध्ये तुम्ही खाऊ शकता, चाखण्यासाठी सुद्धा याचा तुम्ही उपयोग करू शकता. तर सुंदर असा शिजलाय, थोडीशी वर ग्रेव्ही टाकूया. ऑलमोस्ट एकदम सुखं केलं आहे, खूप सुंदर दिसते. घालूया थोडीशी याच्यावर कोथिंबीर आणि पाहू शकता मित्रांनो आजची डिश रेडी केली आहे. तुम्ही सुद्धा बनवा, होळीत खाण्यासाठी किंवा कधीही खाण्यासाठी ह्या प्रकारची डिश रेसिपी बनवा. खूप सुंदर असे चिकनचे पीसेस आहेत, मस्त असं शिजलं आहे, पाहून घ्या. तर चला छोटीशी एक बाईट घेऊया.
खूप सुंदर शिजले, मसाले वगैरे एकदम बॅलेन्सिंग आहेत. दहीचा जो स्वाद आहे तो सुद्धा मस्त येतोय. एकदा अवश्य बनवा आणि मजा घ्या. भेटूया असंच पुढच्या एका नवीन व्हिडिओ. तो फायनली मित्रांनो अशी डिश रेडी केली आहे, सर्व केली आहे. तुम्ही पाहू शकता चिकन सुखा खूप छान सुंदर असा चिकन सुखा बनला आहे. पीसेस सुद्धा खूप छान सुंदर असे शिजले आहेत. तर एकदा अवश्य तुम्ही बनवा आणि आनंद घ्या या डिशचा, रेसिपीचा. तर ओव्हरऑल मित्रांनो आजच्या या व्हिडिओमध्ये रेसिपीमध्ये ना चिकन सुखा कशा प्रकारे बनवायचं, बनवलं आहे, कोणते कोणते साहित्य इंग्रेडिएंट वापरले आहेत ना, ही संपूर्ण माहिती मी दिली आहे. तर तुम्ही सुद्धा आहे ना स्टेप बाय स्टेप he recipe dish बनवा आणि आनंद घ्या या रेसिपीचा. आणि तुम्हाला मी आधीच सांगितलं स्नॅक्स आणि चाखण्यामध्येही खाऊ शकता चिकन सुखा फ्राय करून भाजून भाजून मस्त अशी बनवलेली डिश आहे. तर एकदा अवश्य बनवा, तुमच्या मित्रमंडळीपर्यंत शेअर करा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल ना तर माझ्या यूट्यूब चॅनलला आहे ना सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करून आहे ना तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा. तर भेटूया मित्रांनो असंच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, आनंदी राहा, हसत राहा. नमस्कार आणि धन्यवाद मित्रांनो.